Kolhapur च्या बैलगाडा शर्यतीला मी गेलो होतो, बघितलं असेल तुम्ही टीव्हीवर, लाखो लाखो लोक होते बैलगाडा शर्यतीमध्ये. तिथं तासगावला शर्यत होती, नुसता माणसांचा समुद्र होता, महासागर होता. आणि तिथं देखील आता अगोदर पश्चिम महाराष्ट्र Kolhapur हा बैलगाडाची हुकमत समजायचे, म्हणजे बैलगाडा तिकडं लोकप्रिय होता. पण मला अभिमान आहे मराठवाड्यातला संभाजीनगरचा लखन आणि हिंगोलीचा सर्जा यांनी शर्यत जिंकली, फॉर्च्युनर जिंकली, फॉर्च्युनर. मराठवाड्याचं नाव देखील सुवर्णाक्षरांनी लिहिलं. तो शेतकऱ्यांनी कुठंतरी बाईट दिली, त्याची गरिबी होती, त्याच्यावर काहीतरी कर्ज होतं, पंधरा वीस लाखाचं कर्ज होतं आणि त्याला फॉर्च्युनर मिळाले. बघा, शेतकऱ्याला मजबूत करणारा हा Bailgada Sharyat ही देखील एक अभूतपूर्व शर्यत होती. Eknath Shinde गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला.